नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे चार एप्रिल. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी आणि प्रत्येक दररोज वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा. आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आपण पाहतोय आपण चार एप्रिलचे महत्वाचे घडामोडी. कालचा प्रश्न होता, चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला प्रदान केला जाईल? तर उत्तर होतं महा महोपाध्याय साधू भद्रेश दास यांना मिळालेला आहे. ठीक आहे, आपल्याला हा उत्तर माहित असणं आवश्यक आहे. पहिला प्रश्न आजचा, एक एप्रिल पासून टिंबटिंब लाखापर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री होणार आहे. तर उत्तर आहे बारा लाख पर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री होणार आहे. तर काय आहे आपण पाहूया. अर्थसंकल्पात टॅक्स संदर्भात करण्यात आलेली घोषणा आजपासून म्हणजे सॉरी कालपासून एक एप्रिल पासून सुरू झालेली आहे. या अंतर्गत बारा लाखापर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री असणार आहे. आधी ही मर्यादा सात लाखापर्यंत होती, आता ती सात ते बारा लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या सरकारी प्रायव्हेट कर्मचाऱ्यांचे टीडीएस कट होणार नाही, त्यामुळे त्यांना जास्त पगार मिळेल. तर सात लाखापर्यंत पगार असणाऱ्यांना आधी इतकाच पगार मिळणार आहे, त्यात काही बदल होणार नाही. ठीक आहे, दुसरा प्रश्न, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात केंद्र सरकारला सार्वजनिक उपक्रमाकडून टिंबटिंब कोटींचा लाभांश झाला मिळालाय किंवा झाला आहे. तर आपण पाहायला गेलं तर चौऱ्याहत्तर हजार एकशे सहा कोटींचा लाभांश मिळालेला आहे. तेवीस चोवीस मध्ये लाभांश त्रेसष्ट हजार सातशे एकोणपन्नास कोटी होता, तो आता वाढला आहे. हा अर्थसंकल्पी अंदाज पंचावन्न हजार कोटी होता, प्रत्यक्षात त्यापेक्षा जास्त झाला. केंद्र सरकारला सर्वात जास्त लाभांश कोल इंडिया लिमिटेड दहा, बघा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दहा हजार दोनशे बावन्न कोटीचा रुपयाचा आणि तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ दहा हजार कोटी, टेलिकम्युनिकेशन कन्सल्टन्स इंडिया तीन हजार सातशे एकसष्ट पॉईंट पन्नास कोटी. केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रमांना निव्वळ संपत्तीच्या चार टक्के लाभांश देणे बंधनकारक आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. सार्वजनिक क्षेत्रातील एन बी एफ सी ना त्यांच्या नफ्यातील तीस टक्के भाग लाभांश म्हणून देणे बंधनकारक आहे. म्हणजे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत की एकूण सार्वजनिक उपक्रमातून चौऱ्याहत्तर हजार एकशे सहा कोटी लाभांश आपल्या केंद्र सरकारला मिळालेला आहे. तिसरा प्रश्न, पीएम जनमानस मानसाठी एकूण टिंबटिंब कोटी रुपयाचे बजेट निश्चित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे आपण जर पाहायला गेलं लक्षात ठेवा तर किती मानधन ठेवलेलं आहे असं आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा हा एक पॉईंट खूप चांगला आहे की पीएम जनमानांसाठी एकूण किती कोटींचा म्हणजे ठेवलेला आहे, तर बजेट आहे चोवीस हजार एकशे चार कोटींचा बजेट निश्चित करण्यात आला आहे. त्यात काय आहे बघूया आपण.
प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान, ठीक आहे, चर्चेतील मुद्दा होता. राज्यसभा अधिवेशनात यावरती चर्चा झालेली आहे. योजना पंधरा नोव्हेंबर तेवीस रोजी सुरू झाली होती. अठरा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशात राहणाऱ्या पंच्याहत्तर विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांसाठी होती. उद्देश आदिवासी समाजाला चांगले शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि उपजीविकेच्या संधी उपलब्ध करून देणे. आणि ही योजना नऊ मंत्रालयाच्या सहकार्याने अकरा प्रमुख उपक्रमाद्वारे राबवली जाते. ठीक आहे, चोवीस हजार एकशे चार कोटीचं तरतूद करण्यात आलेली आहे पीएम जनमानासाठी म्हणजे जनजाती आदिवासी न्याय महाअभियानासाठी खास करून. आणि ते पण कोणासाठी? आदिवासी समाज. आणि तो कुठला आदिवासी समाज? असुरक्षित, पंच्याहत्तर विशेषतः असुरक्षित आदिवासींच्या गटांसाठी केलेलं आहे. चौथा प्रश्न, प्रधानमंत्री मुद्रा योजनेत महिलांचा सहभाग बावन्न टक्के बावन्न कोटी खातेदारांपैकी किती टक्के खाती महिलांची आहेत? म्हणजे ऍक्च्युअली बावन्न काटे बावन्न कोटी खातेदार आहेत, त्यापैकी महिलांची खाती किती आहेत? तर लक्षात ठेवा अडुसष्ट टक्के महिलाच आहेत. हे एक पॉईंट खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, हा बावन्न कोटी खात्यांपैकी निम्मे खाते एस सी, एस टी आणि ओबीसी सामाजिक श्रेणीचे आहेत. एकूण खातेधारकांपैकी अडुसष्ट टक्के महिला उद्योजक आहेत. अकरा टक्के खाती अल्पसंख्याक गटातील सर्वात जास्त महिला उद्योजकांची संख्या. बिहारमध्ये चार पॉईंट दोन कोटी, तमिळनाडू चार कोटी, पश्चिम बंगाल तीन पॉईंट सात कोटी. म्हणजे ऍक्च्युली पाहायला गेलं तर महिलांची सर्वात जास्त नोंद बिहार राज्याची आहे असं म्हटलं जाईल. ठीक आहे, आणि एकूण महिला खातेधारकांमध्ये तर महाराष्ट्र एकोणऐंशी टक्के खाती महिलांची, झारखंड पंचावन्न टक्के खाती महिलांची आणि पश्चिम बंगाल त्र्याहत्तर. आणि महिलांमध्ये पाहायला गेलं टक्केवारीनुसार महाराष्ट्र पहिला आणि एकूण खात्यांमध्ये पाहायला गेलं तर बिहार पहिला आहे. ठीक आहे, दोन्ही पॉईंट कव्हर करतोय मी, लक्षात ठेवा, हे दोन्ही पॉईंट खूप महत्वाचे आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, वक्फ दुरुस्ती विधेयकातील दहा प्रमुख बदल वक्फवरील जेपीसीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते असा प्रश्न विचारला होता. तर लक्षात ठेवा जगदंबिका पाल हे त्याचे कोण होते? वक्फ च्या दुरुस्तीमधील बदलमधील जेपीसीचे अध्यक्ष होते जगदंबिका पाल. लक्षात असू दे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, दोन हजार एकोणतीसच्या आर्थिक वर्षापर्यंत राष्ट्रीय महामार्गाजवळ टिंबटिंब वे साईड सुविधा बांधल्या जाणार आहे. वे साईड सुविधा बांधल्या जाणार आहे. हा सुद्धा एक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. टोटल सातशे वे सुविधा बांधल्या जाणार आहेत हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे सातवा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मित्र हो कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून झिरो पॉवर्टी पी फोर ची सुरुवात करण्यात आलेली आहे? तर ते राज्य आहे आंध्र प्रदेश राज्यातून सुरुवात होणार आहे. आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्याकडून सुवर्ण मुद्रा सुवर्णदा दोन हजार सत्तेचाळीस विजन अंतर्गत झिरो पॉवर्टी पी फोर उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. उद्दिष्ट दोन हजार एकोणतीस पर्यंत दारिद्र्यमुक्त आंध्र प्रदेश सुनिश्चित करणे.
पी फोर म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पीपल पार्टनरशिप आणि झिरो पॉवर्टी अर्थात शून्य दारिद्र्य साध्य करणे हे सुवर्ण आंध्र आंध्र दोन हजार सत्तेचाळीसचे दहा तत्वांपैकी एक तत्व आहे. ठीक आहे, zero poverty P four P four public private people partnership आणि झिरो पॉवर्टी. ठीक आहे, हा त्यांचा उद्देश आहे आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत दारिद्र्यमुक्त आंध्र प्रदेश सुनिश्चित करणे हा त्यांचा एक टार्गेट आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आठवा पाहतोय आपण. मित्र लक्षात ठेवा, आठवा प्रश्न पाहतोय की कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू केली आहे? तर ती जम्मू आणि काश्मीरने केलेली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये महिलांसाठी मोफत बस सेवा सुरू केली, ज्याचा उद्देश प्रवासातील आराम आणि सोय वाढवणे आहे. शेरे काश्मीर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रीय मंत्री सतीश शर्मा आणि सकीना इटू यांच्या उपस्थित या उपक्रमाचे अनावरण करण्यात आले. या उपक्रमामुळे प्रदेशातील महिलांना अधिक गतिशीलता आणि आधार मिळण्याची अपेक्षा आहे, नाकारता येत नाही. पुढे नववा प्रश्न, सव्वीस आठवड्यांची गर्भधारणा संपवण्याच्या महिलांच्या अधिकाराचे कोणत्या उच्च न्यायालयाने समर्थन केले? तर मुंबई उच्च न्यायालयाने समर्थन केलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या एका बत्तीस वर्षीय महिलेला गर्भातील गंभीर विसंगतीचे कारण देत तिच्या सव्वीस आठवड्यांच्या गर्भपाताची परवानगी मिळालेली आहे. आणि असंही पहिल्यांदा घडते, लक्षात ठेवा. न्यायालयाने तिचे पुनरुत्पादक अधिकार, शारीरिक स्वायत्तता, निवडीचे स्वातंत्र्य कायम ठेवले आणि प्रतिज्ञापत्राद्वारे वैद्यकीय गर्भपात कायद्याचे पालन केल्यास खाजगी रुग्णालयात गर्भपाताची परवानगी आहे. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक. पुढे दहावा प्रश्न, विकास भारत युवा संवाद एक एप्रिल रोजी कोणत्या ठिकाणी सुरू झाले होते? ठीक आहे, ऍक्च्युअली विकास भारत युवा संवाद म्हणजे काय, युवकांचा त्यात समावेश असतो आणि संसद म्हणजे कसा असतो, काय असतो, सगळी गोष्टी इथं सांगितल्या जातात. किंवा किंवा एखादा युवक जो भारतीय असतो तो स्वतःहून त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतो. त्यासाठी आपल्या देशाचं राष्ट्रीय, राज्य, जिल्हास्तरीय जे कार्यक्रम आहेत त्या किंवा राजकारण आहे त्यामध्ये युवकांनी यावं, एक हा त्याचा उद्देश असतो. ठीक आहे, आणि आपल्या देशाची संपूर्ण स्थिती समजत असते युवकांना. ठीक आहे, तर तर तो कुठे होणार आहे? नवी दिल्लीमध्ये होणार आहे. युवा व्यवहार मंत्रालय एक ते तीन एप्रिल दरम्यान विकसित भारत युवा संसदेचे आयोजन करणार आहे, ज्यामध्ये माय भारत पोर्टलद्वारे पंच्याहत्तर हजार प्लस प्रवेशिका सहभाग होतील. युवा धोरणातील सहभागाला चालना देण्यासाठी हा कार्यक्रम जिल्हा, राज्य, राष्ट्रीय फेरीत आयोजित केला जातो. सेंट्रल हॉलच्या पलीकडे देशव्यापी युवा नेतृत्वाखाली प्रगतीला चालना देणे या चर्चेचा उद्देश सुद्धा आहे. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे अकरावा प्रश्न, एक्झरसाइज टायगर आहे ना, ठीक आहे, T R I U M P H हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशामध्ये होत आहे? तर भारत अमेरिकामध्ये होत आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बारावा प्रश्न, कोणत्या राज्यात भारतातील पहिले गोठलेले प्राणी संग्रहालय स्थापन केले जाणार आहे? ठीक आहे, तर ते पश्चिम बंगालमध्ये स्थापन केले जाणार आहे. तेरावा प्रश्न, rising star in A I पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अमय पंगारकर पांगारकर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. चौदावा प्रश्न, चालू आर्थिक वर्षात देशात सर्वाधिक साखरेचे उत्पादन कोणत्या राज्यात झाले आहे? आपल्याला वाटेल महाराष्ट्र, तर लक्षात ठेवा एक नंबरला उत्तर प्रदेश आहे, दोन नंबरला महाराष्ट्र आहे. जसं चहामध्ये केनिया फर्स्ट आहे लक्षात ठेवा आणि इंडिया सेकंड आहे. ठीक आहे, चहामध्ये. आणि आणि आपल्या राज्याच्या नुसार विचार केला साखरेच्या उत्पादनात उत्तर प्रदेश पहिला आहे आणि महाराष्ट्र सध्या दुसरा आहे. पुढे पंधरावा प्रश्न, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची निवड करण्यात आलेली आहे. डॉक्टर ओमप्रकाश काय मित्रांनो शेटे, लक्षात असू दे आपल्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप पंचवीस मध्ये भारत पदक तालिकेत कितव्या स्थानावर आहे? तर आपला भारत आठव्या स्थानावर आहे. कितव्या? आठव्या स्थानावर भारत पोहोचलेला आहे. पुढे सतरावा प्रश्न, महाराष्ट्र शासनाद्वारे दोन ते चार मे पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे महाबळेश्वरमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. अठरावा प्रश्न, सदतीसवा कथ्थक महोत्सव पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? ठीक आहे, कथ्थक महोत्सव लक्षात ठेवा, तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. एकोणीसवा प्रश्न, वंदना काट काटारियाने आंतरराष्ट्रीय सामन्यातून निवृत्ती जाहीर केली असून ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्या हॉकीशी संबंधित आहे. ठीक आहे, विसावा प्रश्न, दरवर्षी अंधत्व निवारण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे एक ते सात एप्रिल दरम्यान तो साजरा करण्यात येतो. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, I P L पदार्पणात चार विकेट घेणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? ऑप्शन आहे जसप्रीत बुमराह, अश्विन कुमार, हार्दिक पांड्या यापैकी नाही. आपल्याला उत्तर द्यायचं आहे, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, पण आपण उत्तर देत जा जेणेकरून आपल्याला एक कॉन्फिडन्स वाढत जाईल. ठीक आहे मित्र हो, आज आपण आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.